हाय हॅलो नमस्कार, मी रेखा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि सुरुवात करते माझ्या छोट्याशा ब्लॉगला. तर माझ्या या ब्लॉगची सुरुवातच माझ्या दोन मुलीपासून झाली आज. आणि या बघा अंगणवाडीमधून खिचडी घेऊन आल्या आणि बघा तिच्या दीदीनं तिला चम्मचसुद्धा आणून दिला आणि डबासुद्धा उघडून दिला. असंच असतं ना बहिणी बहिणीचं, कधी भांडणं चालतात तर कधी लाड पुरवणं, तर या दोघींचं पण असंच चालते. तर दीदीनं कशा दोन पोण्या घातल्या म्हणून मलाही दोन पोण्या घालून पाहिजेत असं लहानीचं जिद्द चालू होती. आणि बाईच्या पप्पांनी कांद्याचा कट्टा आतमध्ये आणून ठेवला. आणि आता हे चकल्याचं बनवायचं होतं, आता महालक्ष्मीचं फराळाचं, तर मी हे डाळी वगैरे भाजून घेते, डाळ तांदूळ आणि धनी वगैरे हे भाजून घेऊन आता परत मला आईकडे जायचं होतं दुकानकडं. तर चक्की आमची घरीच आहे, तर नवीन प्लॉटवरती म्हणजे ते दुकान वगैरे आहे तिकडं आणि तिकडं चक्की आहे. तर आता या डाळी वगैरे थंड झाल्या की मग मी तिकडं घेऊन जाणार. दोन दिवसात सर्व फराळाचं बनवायचं होतं, कारण दोनच दिवस बाकी होते गौराईला यायला आणि फराळाचं बनवायचं सर्वच बाकी होतं. तर थोडं थोडंच बनवलं, परत दिवाळी आली परत बनवतात, तर मग त्याच्यामुळं थोडं थोडंच बनवलं. आणि दोन दिवसात बनवायचं म्हणलं की मग थोडं थोडंच बनवलं तर होऊन जाते, नाहीतर मग खूप वेळ लागते हे तळणाला वगैरे. आणि लाईट पण खूप जास्त त्रास देत होती, खूप जास्त येणं जाणं चालू होतं लाईटचं. आणि एक ज्या दिवशी गौराई येतात ना ब जेवतात त्या दिवशी तर सकाळी साडेनऊच्या तेवढ्यात गेली, परत ती तीनलाच आली संध्याकाळची. एवढं परेशान ना लाईट नसल्यामुळं खूप जास्त अजिबात लाईट नव्हती. आणि आम्ही जेव्हा आता ही आईकडे गेलो ना तर तिकडं नवीन प्लॉटवर तर दुकान वगैरे आहे आमचं, तिकडं बोर वगैरे पाडलेलं आहे. परत झाडं वगैरे इतके छान लावलेले आहेत आईनं, गुरंढोरं आमचे तिकडं येतं, तर इतकं म छान वाटतं ना तिकडे गेलं की की घरी यायला मनच होत नाही. परंतु आता तिकडं थोडा वेळ थांबलो, तरी पण बराच वेळ तिथं थांबलो आम्ही, हे सर्व दळून होईपर्यंत चकल्याचं आणि परत बेसन. आणि नंतर मग आम्ही घरी आलो थोडा वेळ तिथं थांबून. तर या सर्व डाळी वगैरे मी भाजून घेतल्या आणि नंतर बाईची छोटी आई येईपर्यंत वाट बघत बसलो तिची, तोपर्यंत हे सर्व थंड होऊ दिलं. तर तिकडं बोर पाडून आहे म्हणून कपडे वगैरे धुवायला त्या बाईची छोटी आई तिकडंच जाते, कारण घरी कधी नळ येतात कधी नाही येत, मग पाणी आलेलं तसंच मग भांड्या वगैरे साठवून ठेवावं लागतं आणि कपडे वगैरे धुवून मग ती आईकडूनच आणते. तर जास्त तितकं काही लांब नाही आहे, थोडं लांब आहे. बघा इथं आईच्या दुकानावरती आल्यावर बघा किती छान वाटतं, सर्वीकडे हिरवं आणि झाडं फुलं वगैरे छान वाटतं असं मस्त. आईनं छान झाडं वगैरे लावले. आणि बघा ही छोटीशी गिरणी, तर ज्या घरच्या डाळी वगैरे आहेत ना त्या घरच्या घरी होऊन जातात म्हणून आईनं ही घरी गिरणी घेतली. बघा दुकानच्या समोरून असं आईने ही फुलाचा वेल लावला, तर एकदमच छान वाटतं. तर बघा हे आमचा प्लॉट नवीन, तर कपडे वगैरे धुवून वाळवायला टाकलेले आहेत आणि घरी आहेत ते गुरं ढोरं आमचे. तर.
आईने इकडं झाडं वगैरे लावले, भाज्या वगैरे आहेत. आणि हे जे आंब्याचं झाड आहे ना, तर आम्ही हे चंद्रपूरहून आणलेली कलम आहे आणि छान अशी बाबूने लावली आणि त्याची काळजीसुद्धा घेतली. तर बघा आता किती छान असं मोठं झालं आणि एवढा टेस्टी आंबा आहे ना, ते एकदमच स्वीट आहे. आणि बघा ही याचं नाव नाही माहीत, परंतु आमच्या घरच्या सर्व जेवढे गुरंढोरं आहेत ना आमचे, तेवढ्यांचे सर्वांचेच नावं आहेत. आईनं त्यांना आवाज दिला की ते वरती पाहतात, मान हलवतात, ती म्हणजे त्यांना कळतं की मलाच आवाज दिला म्हणून, पण आता मला यांची नावं माहीत नाही. तर बघा आता इथं आमचं हे आतमध्ये जेव्हा पाव पाणी पाऊस येते तर सर्व गुरंढोरं याच्यामध्ये राहतात. तर लसण वगैरे तिथंच आहे सर्व. काही शिल्लकचं जे सामान आहे ते सर्व इकडंच आहे नवीन प्लॉटवरती. तर आमचं घर थोडं जेवढं तेवढं काही मोठं नाही, परंतु आम्ही आता मोठी फॅमिली आहोत, त्याच्यामुळं आम्हाला शिल्लकचं सामान इकडं ठेवावं लागतं. तर बघा आईने इकडं कसं केलं गार्डनसारखं. आता जेव्हा ऊन पडतं ना, उन्हाचं वातावरण आता सर्वीकडं ऊन एकदमच का चमकत आहे माहीत आहे, परंतु अशा वातावरणामध्ये उन्हामध्ये कोणाला राहायला आवडतं? मला तरी खूप जास्त आवडतं. तुम्हालाही आवडतं का ते कमेंट्स करून नक्की सांगा. परत आम्ही माता राणीचं दर्शन घेऊन घरी आलो आणि म्हणजे दुकानवरती आलो आणि परत हे सर्व दळून घेतलं चकले. मला तरी अजिबात इच्छा होत नव्हती घरी जायची, कारण घरी नाही करमत. इकडं असं एकदम मोकळं झाडं वगैरे लावले, बसायला पण छान आहे आणि फ्रेश वाटतं एकदम. तर मला तरी खूप जास्त करमतं आईच्या दुकानकडे गेलं की. परत आम्ही इथून आता पाणी वगैरे भरून घेतलं आणि आई पण सोबत आल्या होत्या आमच्या. त्या आईनं कपड्याचं टोपलं वगैरे घेतलं घेतलं आणि मग आम्ही पाणी वगैरे घेऊन घरी गेलो, कारण तिकडं स्वयंपाकाला वगैरे पाणी नाही, सरकारी नळ येतात तर कधी येत नाहीत, त्याच्यामुळं मग इकून इकडं आलं की एक चक्कर जरी झाली तर मग इकून आम्ही सोबत पाणी घेऊन जात असतो. तर मग घरी आल्याच्यानंतर अनारशाचं भिजवून घेऊ म्हटलं तर यावर्षी म्हणजे आता वेगळ्या पद्धतीनं बनवायचे मी ठरवलं अनारसे, कारण पटकन म्हणजे जास्त वेळ नव्हता, तांदूळ जास्त म्हणजे दोन तीन दिवस मुरवायला टाकायला वेळ नव्हता. तर मी आधी माझी आई जशी बनवायची ना, तर मी तशी त्या पद्धतीने बनवायचा प्रयत्न केला, परंतु छान बनले. तर मी तांदूळ लगेच धुवून टाकले आणि त्याचं पिठी बनवून घेतली. परत त्याला साखरमध्ये आणि दुधानं भिजवून त्याचा असा घट्ट मळून घेतलं त्याचे कणिक आणि त्याला दोन दिवसासाठी म्हणजे मोर मुरू दिलं. ज्या दिवशी आता फराळाचं ठेवायचं म्हणलं ना त्या दिवशी फक्त फराळापुरते दोघींना असे पाच पाच म्हणून असे दहा अकरा असे मी ते अनारसे तळून घेतले तर एकदमच छान बनले होते. कारण वेळ नव्हता, कारण असं ते कधी मी आता आईकडं बनवतात ना तर दोन तीन दिवस अनारसे ते तांदूळ भिजवायला ठेवतात, परत मग भिजवून झाले की सुकवायला ठेवतात, सुकवून ते मग मिक्सरला फिरवून त्याला चाळून घेऊन परत त्याची कणिक मळून घेतात. तर या पद्धतीनं बनवायला वेळ अजिबात नव्हता, बनवले नव्हते म्हणून मग मी असेच बनवले तर छान बनले होते. तर आता मी जेवढं पीठ घेतलं ना तांदळाचं त्याच्याहून थोडी कमी साखर घेते त्याच्यामध्ये आणि दुधानं थोडं थोडं दूध टाकून त्याचं अशी बघा कणिक मळवून घेते. तर बघा तुम्ही पाहू शकता की मी त्या तांदळाच्या कणकीहून अलीकडं जे साखरेचं पीठ आहे ते त्याच्याहून मी थोडं कमी घेतलं. त्याच्यामुळं काय होतं की अनारसा वितळत नाही, फाट ते फुटत नाही असा. तर तसं मी त्या पद्धतीनं बनवलं. आणि इकडं माझे म्हणजे आता माझे देवरजी सर्वात लहान आमचे बाबू, तर मला थोडीशी मदत करत होते. तुम्ही थांबा म्हणले की मी पनीरची भाजी बनवते. तर तसे ते बनवतात, टेस्टी एकदमच टेस्टी बनवतात, त्यांना सवय आहे आणि आवड आहेच बनवायची. तर बघा किती काळजीनं बनवतात. तर चला इथंच थांबवते माझ्या छोट्याशा ब्लॉगला आणि भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कसा वाटला ब्लॉग माझा छोटासा ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू.